हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. तर हे पहा, लाल भोपळा घेतलेला आहे. आपण याचे वड्या बनवणार आहोत. त्यासाठी आपण काय करणार आहोत, तुम्ही कधी अशी रेसिपी केली पण नसेल बघा. मस्त छान अशा वड्या तयार होतात. आता हा लाल भोपळा आपण किसून घेणार आहोत. एकदम टेस्टी अशा याच्या वड्या लागतात. आता थोडा आहे म्हणून मी छोट्या किसणीने किसते. जास्त भोपळा असेल तर मोठ्या किसणीने किसू शकता. आपण आळूच्या वड्या खाल्ल्या, कोथिंबीरीच्या वड्या खाल्ल्या असतील, कोबीच्या वड्या खाल्ल्या असतील, ह्या लाल भोपळ्याच्या वड्या तुम्ही कधी खाल्ल्या नसतील तर पहा, एकदा नक्की ट्राय करा, छान लागतात ह्या वड्या. सगळा भोपळा मी असंच किसून घेते पहिला. तर हे पहा आपला लाल भोपळा किसून झालेला आहे. त्याच्यात थोडी कोथिंबीर पण घातलेली आहे. एक चमचा आपण रवा घालणार आहोत. हा चमचा घेतलेला आहे मी. एक चमचा बेसन पीठ घेतलेला आहे. एक चमचा ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया. आपण आलं, लसूण आणि हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे, ते पण घालू. आलं आणि लसूण, हिरवी मिरची छान टेस्ट लागते आपल्याला ह्या वड्यांची, लाल भोपळ्याच्या वड्यांची. हे मिरच्या खूप तिखट आहेत म्हणून 3-4च घेतलेल्या आहे. थोडीशी हळद, लाल तिखट, हे छान मिक्स करून घेऊया आता. एक चमचा तीळ पण घालून घेऊया.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण याचा आता रोल करून घेणार आहोत, पण पहिले व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा रोल करेपर्यंत मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आपण हे वाफून घेणार आहोत. बघा छान असं आपलं झालेलं आहे. आता याचा मी रोल करते. खूप खुसखुशीत छान अशा ह्या वड्या तयार होतात. तर याला आपण तीळ लावून घेऊया. हे पण छान असं आपण तीळ लावून घेतलेले आहे. आता हे पण आपण वाफवण्यासाठी ठेवूया. हे पहा, वाफवण्यासाठी ठेवून देऊया आपण हा रोल आणि छान असा 20 मिनिटं आपण हा रोल वाफवून घेणार आहोत. त्याच्यावर आता झाकण ठेवूया. आता 20 मिनिटानंतर चेक करूया. तर हे पहा, आपण कुकरमधून काढून घेतलेला आहे रोल आणि थंड करून घेतलेला आहे. छान असा थंड झालेला आहे. आता त्याच्या आपण वड्या कापून घेणार आहोत. खूप छान लागतात या लाल भोपळ्याच्या वड्या. नक्की एकदा करून पहा. खमंग आणि कुरकुरीत होतात. आपण रवा घातल्यामुळे त्याला अजून कुरकुरीतपणा येतो आणि हेल्दी पण आहे. तर नक्की एकदा तुम्ही ट्राय करा. खूप जाड पण नाही कापायच्या आणि खूप पातळ पण नाही कापायच्या. आता आपण हे शालो फ्राय करून घेणार आहोत. तर हे पहा, आपला तवा गरम झालेला आहे. तव्यावर आपण तेल घालून घेऊया. तुम्हाला तळायचे असलं तर तुम्ही तळू पण शकता. तर आपण वड्या ठेवून घेऊया. तुम्ही हा पदार्थ नक्कीच कधी खाल्ला नसेल तर नक्की करून पहा. खूप पौष्टिक आहे. पुन्हा आपण थोडंसं तेल सोडून घेऊया.
थोडेसे आपण वरून तीळ घालूया. वडीमध्ये पण घातलेला आहे आपण तीळ. मस्त मध्यम गॅसवर आपण अशा कुरकुरीत खमंग वड्या बनवून घेणार आहोत. तर ह्या पहा आपण सगळ्या वड्या आता पलटून घेऊया. हे पहा किती छान अशा दिसत आहेत आणि एकदम कुरकुरीत होतात रव्यामुळे. आता पुन्हा ह्या बाजूनी 2 मिनटं. तर हे पहा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. दोन्ही बाजूनी छान अशा आपण घेतलेल्या आहेत शालो फ्राय करून. आता या वड्या गॅस मी बंद केलेला आहे. अजून चटपटीत लागण्यासाठी आहेत ना याच्यात चाट मसाला पण थोडासा भरभरू. एकदम छान अशा लागतात. आपल्या ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला आवडली तर ही रेसिपी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझ्या रोजचे नवनवीन व्हिडिओचे रेसिपीचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आपल्या लाल भोपळ्याच्या वड्या तयार.